नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण जनरल नॉलेज यावरचे क्वेश्चन पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आजचा हा सेशन महत्त्वाचा असणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार कशा पद्धतीने gk जी एसचे क्वेश्चन विचारले जातात तेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे सूर्यमाला आणि पृथ्वी. ठीक आहे, या टॉपिकवरती जेवढे काही महत्त्वाचे क्वेश्चन आहे ते आपल्याला आजच्या या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन्स आपल्याला घ्यायचं आहे. बघा, आपण आपल्या सेशनकडे वळूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला काय या ठिकाणी बघूया.
आहे.
बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे, सौर मालिकेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह, बघा महत्त्वाचा आहे या ठिकाणी पॉईंट, लाल ग्रह असे म्हणतात. सौर मालिकेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे म्हणतात? ऑप्शन ए आहे बघा मित्रांनो या ठिकाणी शुक्र, ऑप्शन बी आहे शनी, ऑप्शन सी मंगळ आणि ऑप्शन डी प्लुटो. मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो मंगळ ग्रह. तर मंगळ ग्रहालाच आपण लाल ग्रह असे म्हणत असतो. तर आता बघा, याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तर बघा, आपण मंगळ ग्रहाविषयी थोडक्यात माहिती बघूया.
आता बघा.
मंगळ ग्रह हा आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. तर या ठिकाणी बघा, मंगळ ग्रह हा सूर्यमालिकेतील चौथा ग्रह आहे. कोणता, कितवा ग्रह आहे मित्रांनो? चौथा ग्रह आहे. मग मंगळ या ग्रहावर मंगळ या ग्रहावर तर माती कशा कलरची म्हणजे कोणत्या रंगाची आढळते? तर मित्रांनो, त्या मातीमध्ये लोह असल्यामुळे, बघा मातीत लोह असल्यामुळे त्याला लालसर रंग येतो दिसतोय. ठीक आहे, कसा रंग दिसतोय बघा, लालसर रंग दिसतोय. तेथील मातीत लोह असल्यामुळे लालसर रंग दिसतोय. मग मंगळ ग्रहाला किती उपग्रह आहेत? तर मंगळ ग्रहाला मित्रांनो दोन उपग्रह आहेत. ठीक आहे, बघा या ठिकाणी बघूया, मंगळ ग्रहाला किती उपग्रह आहे? दोन उपग्रह आहे. मग त्या उपग्रहाचं नाव पण लक्षात ठेवायचं आहे. काय आहे? तर पहिला आहे फोबोस आणि दुसरा आहे बघा डायमोस. हे दोन नावं आहे मंगळ ग्रहाच्या उपग्रहाचे. ओके, मग आता बघा, मंगळ ग्रहावर सर्वाधिक काय आढळतो? तर सर्वाधिक कार्बन डायऑक्साईड हा वायू आढळतो. ठीक आहे, हे महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, मंगळ ग्रहाविषयी आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती बघितलेली आहे. आता बघूया याच्या नंतरचा प्रश्न क्रमांक दोन काय दिलेला आहे बघा. प्रश्न क्रमांक दोन दिलेला आहे बघा मित्रांनो या ठिकाणी, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला उपग्रह नाहीत? मग आता बघा या ठिकाणी उपग्रह नसणारा आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. ऑप्शन ए दिलेला आहे नेपच्यून, ठीक आहे, ऑप्शन बी आहे मंगळ, ऑप्शन सी आहे बुध आणि ऑप्शन डी आहे युरेनस. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी बुध. ओके, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन सी बुध. मग आपण थोडक्यात ग्रहाविषयी माहिती बघूया. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. चला आता थोडक्यात माहिती बघायचं आपल्याला. तर बघा, सुरुवातीला या ठिकाणी बुध आणि शुक्र या ग्रहांना काय नाहीत तर उपग्रह नाहीत. बघा, दोन ग्रह आहे. पहिला आहे बघा बुध. ओके, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट आहे, तर बघा मित्रांनो, शुक्र या ग्रहांना सुद्धा काय नाही आहे, उपग्रह नाही आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट, मंगळाला दोन उपग्रह आहेत, हे आपण आताच बघितले. मंगळाला किती उपग्रह आहेत? दोन. मग त्यांचे नाव आहे बघा फोबोस आणि डायमोस. ओके, त्याच्यानंतर बघा सूर्यमालेत एकूण ग्रह किती आहे असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग सूर्यमालेत एकूण आठ ग्रह आहेत. किती ग्रह आहेत? आठ ग्रह आहेत. मग त्यापैकी बघा मित्रांनो, ग्रह आणि त्याचे उपप्रकार आठ. ओके, त्याच्यानंतर बघा त्यांचे उपग्रह बघायचा. बघा गुरुग्रहाला, आता या ठिकाणी बघा काय आहे, गुरुग्रहाला एकोणऐंशी उपग्रह आहेत. किती उपग्रह आहेत? तर मित्रांनो एकोणऐंशी उपग्रह आहेत गुरुग्रहाला. ओके, त्यानंतर शनी हा ग्रह आहे. मग शनी या ग्रहाला किती उपग्रह आहेत? तर ब्याऐंशी उपग्रह आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर युरेनस हा ग्रह बघितला तर त्याला सत्तावीस उपग्रह आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर नेपच्यून हा ग्रह जर घेतला तर मित्रांनो त्याला चौदा उपग्रह आहेत. एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे आहे. कोणत्याही टॉपिकवरती किंवा कोणत्याही पॉईंटवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक तीन आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा मित्रांनो काय आहे, तर सूर्यमालिक सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? ठीक आहे, काय विचारले आपल्याला, तर या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह विचारलेला आहे, लक्षात ठेवायचं. मग ऑप्शन काय दिलेलं आहे ते चेक करू. ऑप्शन ए आहे मंगळ, ऑप्शन बी आहे बुध, ऑप्शन सी आहे गुरु आणि ऑप्शन डी आहे शुक्र. तर मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय येईल मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे गुरु. ओके, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे तर गुरु आहे. ओके, मग आता गुरुविषयी थोडक्यात माहिती बघूया. ओके, याविषयी थोडक्यात माहिती बघत असताना मित्रांनो आताच आपण बघितलंय की एकूण ग्रहाची संख्या किती आहे?
मग गुरु या
तर एकूण ग्रहाची संख्या आठ आहे. मग सर्वात मोठा ग्रह बघा, सर्वात मोठा ग्रह गुरु आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला सर्वात मोठा ग्रह गुरु माहिती आहे, मग सर्वात लहान ग्रह कोणता ते पण माहीत असायला पाहिजे. मग सर्वात लहान ग्रह आहे मित्रांनो बुध. ओके, सर्वात लहान ग्रह कोणता आहे? तर बुध आहे. त्याच्यानंतर बघा पृथ्वीपासून सर्वात लांब, आता बघा सर्वात मोठा बुध गुरु आहे, सर्वात लहान बुध आहे. मग पृथ्वीपासून सर्वात लांब ग्रह कोणता आहे? तर मित्रांनो नेपच्यून हा ग्रह आहे, लक्षात ठेवायचं. ओके, नेपच्यून हा ग्रह सर्वात लांब आहे पासून. त्याच्यानंतरचे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे काय, तर बघा पृथ्वीचा जवळचा, बघा पृथ्वीचा जवळचा बुध आधी शुक्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह मानला जात होता. बघा पृथ्वीच्या सर्वात जवळचा बुध आणि नंतर बघा शुक्र हा आधी सर्वात जवळचा ग्रह मानला जात होता, परंतु जेव्हा सूर्य, शुक्र व पृथ्वी जेव्हा एका सरळ रेषेत येतात तेव्हा शुक्र हा सर्वात जवळचा ग्रह असतो. नंतर बघा इतर वेळी बुध हाच सर्वात जवळचा ग्रह आहे. मग एवढे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ओके, बुध हाच सर्वात जवळचा ग्रह आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे, अतिशय महत्त्वाचे आहे. चला नंतरचा मित्रांनो, नंतरचा प्रश्न बघण्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे मित्रांनो.
बघूया.
ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत. तर बघा प्रश्न काय दिलेला आहे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. बघा, सूर्यापासून निर्माण अतिनील किरणांना शोषून सजीवाचे सृष्टीचे संरक्षण करणारा ओझोनचा थर कोणत्या भागात आढळतो? मग ओझोनचा थर कोणत्या भागात आढळतो? ऑप्शन दिलेला आहे ए तपांबर, बी आहे मध्यांबर, सी आहे स्थितांबर आणि डी आहे बाह्यांबर. काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे काय असणार आहे तर ऑप्शन सी स्थितांबर. ओके, काय असणार आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? ऑप्शन सी काय आहे स्थितांबर. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग आपण याविषयी थोडक्यात माहिती बघूया मग. ठीक आहे, मग काय आहे तर यालाच व्युत्क्रमण म्हणतात, यालाच तापमानाचे व्युत्क्रमण म्हणतात. मग सर्वात खालचा थर बघा, सर्वात वरच्या स्तराला काय म्हणतात? ठीक आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात खालचा थराला काय म्हणणार तर मित्रांनो तपांबर म्हणत असतात. ओके, सर्वात वरच्या थराला सॉरी सर्वात खालच्या थराला तपांबर असे म्हणतात. मग बघा या थरातील वातावरण बघा हा पॉईंट पण महत्त्वाचा आहे. या थरातील वात वातावरणात पाण्याची वाफ किंवा धुळीकण नसतात, हवा शुष्क असते. उंचीनुसार ह्या थरातील तापमान वाढत जातो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, धुळीकण नसतात, हवा शुष्क असते आणि उंचीनुसार यावरील तापमान वाढत जातो. एवढं आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. अतिशय महत्त्वाचे प्रश्न, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा पाच नंबरचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. बघा, सौर मालिकेतील ग्रहांच्या उपग्रहांपैकी सर्वात मोठा उपग्रह कोणता? लक्षात ठेवायचा आहे. या प्रश्नाचे ऑप्शन काय असणार आहे? Ganymede, option B Titan, option C Chandra, option D Europe. तर मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा आहे मित्रांनो. तर बघा या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे काय असणार आहे? तर मित्रांनो ऑप्शन ए काय असणार आहे? गनिमेड. ओके, मग आता याविषयी थोडक्यात माहिती बघूया, थोडक्यात माहिती बघूया. तर बघा या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपल्याला, गुरुचा उपग्रह गनिमेड हा सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह आहे. बघा गुरुचा उपग्रह म्हणजे गुरुचा जो उपग्रह आहे त्या उपग्रहांपैकी, ओके, त्या उपग्रहांपैकी गनिमेड हा सूर्यमालिकेतील सर्वात मोठा काय आहे तर उपग्रह आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर लक्ष आपण या ठिकाणी आताच बघितलं की गुरुचा हा गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. काय बघा या ठिकाणी हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. कोणता ग्रह सर्वात मोठा आहे? तर गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. मग गुरुला किती उपग्रह आहे मित्रांनो? तर गुरुला पंच्याण्णव उपग्रह आहे. ओके, गुरुला किती उपग्रह आहे? तर पंच्याण्णव उपग्रह आहे. एवढे पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. अतिशय सोपे आहे प्रश्न मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? हे आपण आताच बघितलंय. तर मंगळ या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात, हा लक्षात ठेवायचा आहे. मग याविषयी थोडक्यात माहिती बघायची आवश्यकता आपल्याला नसणारच आहे. ठीक आहे, ओके, तरी पण आपण रिवाईज म्हणून थोडक्यात त्यांचे पॉईंट लक्षात ठेवूया. बघा मंगळ हा सूर्यमालेतील कोणता ग्रह आहे? तर मित्रांनो चौथा ग्रह आहे. ठीक आहे, चौथा ग्रह आहे. त्याच्यानंतर तेथील माही माही काय आहे, तेथील मातीत लोह असल्यामुळे त्याचा रंग लालसर दिसतोय. काय असल्यामुळे? लोह असल्यामुळे तेथील रंग लालसर दिसतोय. मंगळास दोन उपग्रह आहे. पहिल्याचं नाव आहे फोबोस आणि दुसऱ्याचं नाव आहे डायमोस. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न काय दिलेला आहे? वीस प्रश्न आहे मित्रांनो आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, सात नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. या ठिकाणी पृथ्वीच्या सुमारे सात नंबरचा प्रश्न काय आहे बघा.
पृथ्वीच्या सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? मग ऑप्शन ए आहे त्र्याहत्तर टक्के, बी आहे एकाहत्तर टक्के, ऑप्शन सी सत्तर टक्के आणि ऑप्शन डी चौऱ्याहत्तर टक्के. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं मित्रांनो. ठीक आहे, मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी एकाहत्तर टक्के. ठीक आहे, किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? एकाहत्तर टक्के. मग याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. तर बघा आहे, तर बघा, ठीक आहे, बघा पृथ्वीच्या सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे, म्हणून पृथ्वीस निळा ग्रह म्हणतात.
काय
बघा हा पण पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. पृथ्वीस निळा ग्रह का म्हणतात? कारण एकाहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, मग त्यामुळे पृथ्वीला निळा ग्रह असे म्हणतात. ओके, त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट बघा, पृथ्वीवरील सुमारे सत्त्याण्णव टक्के पाणी हा महासागरात आढळतो. मग महासागरात पाणी किती टक्के आढळ आढळतो असा प्रश्न जर आला तर काय उत्तर द्यायचं मित्रांनो? सत्त्याण्णव टक्के पाणी हे महासागरात आढळतो, अशा पद्धतीने या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर उर्वरित एकोणतीस टक्के, ओके, किती टक्के भाग? एकोणतीस टक्के भाग हे भूमीने व्यापलेला आहे. ठीक आहे, किती? एकोणतीस टक्के भाग हे भूमीने व्यापलेला आहे. या ठिकाणी थोडासा मला करेक्शन वाटतंय, हा चेक करू शकता मित्रांनो, एकोणतीस टक्के भागच आहे का ते चेक करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये याचा उत्तर द्यायचं आहे.
आहे.
ठीक आहे, भूमीने व्यापलेला भाग चेक करा आणि प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
काय आहे ते
ठीक आहे, त्याच्यानंतरचा आठव्या नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, चंद्राच्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या पंधरवाड्यास काय म्हणतात? बघा अमावस्येपासून तर पौर्णिमेपर्यंत असणाऱ्या पंधरवाड्यास, पंधरवाड्यास म्हणजे काय? पंधरा दिवस आहे की नाही, पंधरा दिवसाला आपण पंधरवाडास म्हणणार. ओके, मग त्या पंधरवाड्यास काय म्हणणार? ऑप्शन ए कृष्ण पक्ष, ऑप्शन बी तिथी, ऑप्शन सी शुल्क पक्ष आणि ऑप्शन डी चंद्राच्या कला. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी शुल्क पक्ष. ओके, काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? ऑप्शन सी शुल्क पक्ष. ठीक आहे, मग शुल्क पक्षाविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. मग बघा काय आहे या ठिकाणी, बघा ऑप्शन सी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे.
आहे.
मग आता बघा शुल्क पक्ष चंद्राच्या अमावस्येपासून पौर्णिमेच्या पौर्णिमेपर्यंतच्या पंधरवाड्यात येतो. बघा अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या येणारा पंधरवाडा म्हणजेच शुल्क पक्ष म्हणणार. ओके, त्याच्यानंतर बघा कृष्ण पक्ष. आता ऑप्शन आपण एक नंबरचा बघितलं होतं शुक् कृष्ण पक्ष. मग कृष्ण पक्षाला काय म्हणणार तर चंद्राच्या पौर्णिमेपासून, हे बघा हे अमावस्येपासून तर पौर्णिमेपर्यंत या ठिकाणी कृष्ण पक्ष म्हणजे चंद्राच्या पौर्णिमेपासून या ठिकाणी बघा हे अमावस्येपासून तर पौर्णिमेपर्यंत याला म्हणणार आपण शुक्ल पक्ष आणि पौर्णिमेपासून तर अमावस्येपर्यंत असणाऱ्या पंधरवड्यास आपण म्हणणार कृष्ण पक्ष. हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे आहे, अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर बघा त्यानंतरचा पॉईंट काय आहे तर बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा, दोन पौर्णिमेतील अंतर. बघा दोन पौर्णिमेतील अंतर किती आहे, एकोणतीस दिवस बारा तास. ठीक आहे, चौवेचाळीस मिनिटे अठ्ठावीस सेकंद. बघा काय आहे, दोन पौर्णिमेतील अंतर एकोणतीस दिवस बारा तास आणि चौवेचाळीस मिनिटे अठ्ठावीस सेकंद आहे. ठीक आहे, एवढे पण लक्षात ठेवायचे आहे, अतिशय महत्त्वाचे आहे. I B P S मध्ये अशा टाईपचे प्रश्न सुद्धा विचारले जातात, त्यासाठी हा ठेवायचा आहे.
आपण त्यानंतर
त्याचा नववा नंबरचा प्रश्न काय आहे बघा या ठिकाणी दिलेला आहे, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन भागात विभागते? ऑप्शन ए काय आहे कर्कवृत्त, ऑप्शन बी मकरवृत्त, ऑप्शन सी विषुववृत्त आणि ऑप्शन डी आहे रेखावृत्त. काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी विषुववृत्त. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग आपण विषुववृत्त याविषयी थोडक्यात माहिती बघूया. ठीक आहे, आपण या ठिकाणी बघूया.
महत्त्वाचे.
मग आता बघा विषुववृत्ताविषयीचे विषुववृत्तावरचे महत्त्वाचे पॉईंट काय काय आहे लक्षात ठेवायचं. बघा विषुववृत्त हे पृथ्वीला दोन भागात विभागते. बघा विषुववृत्त पृथ्वीला किती भागात विभागते? दोन भागात विभागते. त्याच्यानंतर हे शून्य अंश अखा अक्षवृत्त सर्वात मोठे आहे. बघा शून्य अंश अक्षवृत्त सर्वात मोठे आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा विषुववृत्ताच्या उत्तरेस नव्वद आणि दक्षिणेस नव्वद असे एकूण एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्ते आहे. किती अक्षवृत्ते आहे? एकूण एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त आहे. एवढे पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. ओके, ठीक आहे.